कोकणातलं आज पहिलंच मैदान झालं आणि पहिल्याच मैदानाचा गावठी गटाचा एक नंबरचा मानकरी ड्रायव्हर राजू लाड यांची घरचा साज पळाला आणि एक नंबरचा मानकरी झाला. राजू शेठ, कशी गाडी पळाली आज?
गाडी आज गटापासून अतिशय सुंदर पळाली. गाडीला स्पीड पण चांगला लागला होता गटापासून. आणि गाडी जेव्हा गटाला पळाली तेव्हाच आम्हाला मनात वाटत होते मला की आज गाडी फायनलला राहणार, पहिला दुसरा तरी नंबर करणार, एवढी पहिल्यापासून गटाला पळाली तेव्हाच समजून आलं होतं.
आता यांची नावं काय, त्यांनी कुठून कुठून खरेदी केलेली आता?
आता हा तो आहे तो वाघ्या, रोशन चव्हाण यांच्याकडे आता सध्या घेतलेला आहे तो वाघ्या, आणि हा दाऊद, सुशील बोबसकर यांचा दाऊद.
हां.
अशी गाडी पहिरा जुळून आला आणि आज गाडीने एक नंबर केला.
कुणी पाहिलं नियोजन कुणी केलं होतं, कसं आलं होतं नियोजन?
सर्व नियोजन माझ्याकडेच होतं, म्हणजे आमच्या सर्व पूर्ण ग्रुप आहे.
हम्म.
आता रोशन चव्हाण, सुशील बोबसकर, अजून बरीच बैल आहे, तुषार शेठ यांचा सोन्या, परत आमची ही सर्व बैलं शिरवलीवाल्यांची, परत आपला सोना चव्हाण, पराग बिराग, सर्व रामपूर आपलं बोरगाव आणि कलमोंडी ही सर्व आमच्या ग्रुपमध्ये सर्व बैलं पळतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बंटी सावंत जामसूत ही सर्व ह्यांची सर्वांची बैलं आम्ही एकत्र ग्रुपमध्ये पळवतो.
हम्म.
बाबू कदम टेरव, सर्वांची बैल आम्ही एकत्र पळवतो.
हम्म. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? पहिलंच मैदान होतं आणि कसं झालं?
आज पहिलं मैदान होतं, मैदान सुद्धा एक चांगल्या रीतीने पार पडलं, फक्त उशीर झाला मैदानाला एवढाच विषय झाला, पण मैदान अतिशय सुंदर झाला आणि मैदानात आज आमचा एक नंबर झाला. मी खरोखर खरोखर गेल्या वर्षी पण मी ह्याच मैदानात एक नंबर केला होता, पण आज ती जोडी गटाला बाहेर गेली, परंतु ह्या दोन बैलांनी आज परत माझं नाव राखलं इथं या मैदानात.
नक्कीच तुमच्या आमच्या गावा शेजारी म्हणजे गावातच होतं म्हणायचं मैदान आणि थोडंसं प्रेशर होतं एक, म्हणजे काय ते प्रेशर काय सांगाल, म्हणजे घरच्या लोकांसमोर आपली गाडी पळवणं थोडंसं.
गावातच मैदान, हो. प्रेशर घरची सर्व आमचा म्हणजे पातर्डी आणि शिरवली म्हणजे मध्ये फक्त सीमा, बाकी सर्व आम्ही एकत्रच असतो, पातर्डी शिरवली सर्व ग्रामस्थ. आणि आज सर्व माझ्या सुद्धा गावातली बहुतेक लोक सर्व मैदानाला बघायला आले होते आणि आज मला पण वाटत होतं की कुठेतरी माझा एक नंबर व्हावा, पण आज जेव्हा गटाला ही दोन्ही बैलं पळाली तेव्हा मला असं म्हणजे माझी खरोखर मला अतिशय असं म्हणजे फार वाटलं की जरी देवानी भैरव नाही पळाले तरी ह्या दोघांनी माझं हे भरून काढलं नाही.
आता ह्याची जी खरेदी केली होती कुठून, म्हणजे कसा बघितलं होता पळताना वगैरे?
पळताना म्हणजे सर्व रोशन चव्हाण यांनी सर्व बैलांची दोन्ही पण बैलांची खरेदी करून इकडे आणले होते.
हा. हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही व्हिडिओ बघून मग बैल बघून दोन्ही पण मुंबईमधून उतरवली खाली.
हा. दोन्ही मुंबईचे आहेत.
हो
मुंबईला कुठे बिंजोडला वगैरे पळायचे?
हो, मुंबईला बिंजोडला पळायची दोन्ही बैल.
हम्म. काय खरेदी काय सांगणार आहात, काय किती पर्यंत काय?
खरेदी म्हणजे अशी जास्त पैशाची नाही, खरेदी एक 20-25 हजार पर्यंतची आहे, अति जास्त पण किमतीची बैल नाहीत.
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं
गावठी पद्धत तुमच्या दावणीला बऱ्यापैकी गावठी गट असतात, काय सांगाल गावठी गटावर तुमचं जास्त प्रेम आहे, काय काय सांगाल त्याच्याबद्दल थोडंसं?
गावठी म्हणजे जेव्हापासून मी या क्षेत्रात आलो तेव्हापासून गावठी बैलच घेऊन या क्षेत्रात उतरलो.
हम्म.
आज पहिले माझा एक घरचा जुना बैल पळायचा सागर म्हणून, त्याच्यानंतर मग देवा घेतला, त्याच्यानंतर मग बावऱ्या तो चिखलात पूर्ण अख्खा चिखल म्हणजे पूर्ण रत्नागिरीपासून सगळे माझं नाव केलं त्या बावऱ्याने.
हम्म.
त्याच्यानंतर मग हे म्हणजे घाटीची जास्त आवड नव्हती मला, पण गावठीची जास्त आवड लागली, मग गावठीच बैल मी आतापर्यंत सर्व बैल गावठीतच नंबर केले.
हम्म.
कसा आहे त्याचा स्वभाव कसा आहे?
हा अतिशय रागीट बैल आहे, म्हणजे अगदी मालकाचा सुद्धा विचार करीत नाही असा बैल आहे. अतिशय म्हणजे पूर्ण मारा वेळा लगेच कोणालाही जवळ करीत नाही, अतिशय रागीट आहे.
आणि याचा
त्याचा प्रेमळ स्वभाव, त्याचा काही विषय येत नाही, त्याला कोणी पण धरावी कोणी पण सोडावी.
आता तयारी बघितली तर एक नंबर आहे. काय आहार काय असतो यांचा?
आहार आता मालकच सांगतील, रोशन चव्हाण आणि सुशील बोबसकर.
हा, ओके. आहार यांचा कसा असतो सांगा. आता तयारी खूप सुंदर आहे आणि तशी दिसते, काय काळजी आहाराबद्दल आता?
काय ना, फक्त बैलांना आता आपल्याकडे आणून एक 8-10 दिवस झाले बैल आणून, फक्त उडदाची डाळच बैलांना का चालू आहे, बाकी काय नाही.
आणि व्यायाम वगैरे कसा असतो? आता आता जस्ट पहिलं मैदान आहे, फेरे वगैरे चालू होते की कसं ते?
व्यायाम फेरे आम्ही काढले होते आणल्यावर एक दोन दिवसांनी दोन्ही बैलांना फेरे काढले होते. त्याच्यानंतर आमचा ओम चव्हाण आहे, साई चव्हाण आहे, ईश्वर चव्हाण आहे, यश आहे, त्या बैलाचा व्यायाम वगैरे रोज ते घेतात. मी गाडीवरती असतो, मी घरी नसतो, पण ते येऊन संध्याकाळी बैल छकड्याला झोपून चालवणार वगैरे सगळं तेच करतात.
च्या मैदानाला कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली. सगळं श्रेय राजूदाला जातंय, सगळं आहे ते त्यांनीच पैरे केले आणि त्याच्याच सगळ्याच आहे, त्याच्या जीवावर चाललंय सगळं आमचं.
हा, काय सांगाल याच्याबद्दल?
हं?
हा इकडे त्याचा आहे, इकडे आहे त्याचा दाऊद.
तो स्वभावाने लय रागीट आहे, त्याला मालक बिलक काहीच <laughs> हे नाही होत.
हा हा हा.
आमचा एक पोरगा आहे दीपेश म्हणून, तो आणि मी रोज व्यायाम देत असतो.
आता ह्या मैदानात दोनच गट झाले, घाटी आणि आडगाडी एकत्रच पळाला. काय तुम्हाला वाटतं या निर्णयाबद्दल, काय सांगाल तुम्ही? कारण
निर्णय म्हणजे पहिला बाकी बैलगाडी मालकांना निर्णय हा पटत नव्हता, परंतु गावठी मालक सुद्धा पुढे येत नव्हते. जेव्हा गावठीवाल्यांची जेव्हा मीटिंग होती तेव्हा मीटिंगला पण ते येत नव्हते. मग आणखीन मग आम्ही पण दुर्लक्ष केलेलं, कारण गावठीवाले पण कोण काय बोलत नव्हते. आणि आता आमच्याकडे पण बहुतेकशी बैलं आडगाठी होती आणि मग आम्ही तरी पण मीटिंग घ्यायची ठरवली होती, पण परंतु गावठीवाल्यांनी कोणी सपोर्ट केला नाही. त्याच्यामुळे आज पातर्डीवाले बोलले की आडगाठी गावठी एकत्र पळणार. मग मी पण एक काम केलं की बैलांना झोंबडीमध्ये फेरे टाकले होते आणि मग बैलांची गती बघून जर आपल्याला आडगाठीत जर राहायचं असेल तर बोललं हे दोन बैल एकत्र येणे गरजेचं आहे. आणि तसा दोन्ही बैलांचा पैरा एकत्र केला आणि आज एक नंबर केला इथे.
आणि
आता कमी शक्यतो नाही होणार, पहिल्या व्हायच्या पहिल्या तेवढी बैल आडगाठी उतरली नव्हती कोकणात, परंतु आता भरपूर बैल कोकणात उतरले आडगाठी, भरपूर बैल म्हणजे आता जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 50 एक बैल आडगाठी नक्कीच आहेत कोकणात उतरले वरून.
म्हणजे गावठीच्या लेवलला होऊ शकतात.
गावठी आता तसं म्हणायला गेलात तर 25 गाड्या गावठी आणि 25 गाड्या घाटी अशा आडगाठी होऊ शकतात. आणि आता बऱ्यापैकी आडगाठी पण बैल झाली आपल्याकडे कोकणात.
संपूर्ण शिरवली आणि त्यांची टीम राजू शेटची यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी पहिलंच आज जे कोकणात पहिलं मैदान झालं आणि जे गावठी गटातून दोन्ही मिक्स खेळलं गेलं, 8 गाठी आणि गाठी, त्या गटामध्ये एक नंबर गेला. राजू शेठ, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा देखील पुढच्या मैदानासाठी.